माझ्या आईंना फार त्रास झाला होता त्याचा.
हं.
त्या म्हणाल्या होत्या मला की हे काय केलंस तू,
<laughs>
<laughs> असं कोण बोलतं का? मी म्हणालो नाही, आता काय त्या सिच्युएशनला मला तसं करावं लागलं.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. भाऊ is back म्हणत पुन्हा एकदा बिग बॉस मराठीचा नवा सीझन गाजवण्यासाठी Riteish Deshmukh सज्ज आहेत आणि आत्ता माझ्यासोबत रितेशजी आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
आणि खरं तुम्ही म्हटलं तसं की भाऊ is back पुन्हा त्याच जोशात आणि त्याच एनर्जीने पुन्हा एकदा तुम्ही आता प्रेक्षकांसमोर येणार आहात. माझ्या मते ना आता मागचा सगळा एक्सपिरियन्स आता तुमच्याकडे आहे. पहिला सीझन होता तेव्हा थोडीशी धाकधूक होती, काय होईल कसं होईल.
जी.
आता एक्सपिरियन्स असल्यामुळे आता बिनधास्त आहात यावेळेला.
होय, ह्यावेळेस थोडा जास्त बिनधास्त आहे आणि आमची टीम खरंच फार छान आहे आणि चांगली टीम तुमच्या पाठीशी असली की मग कॉन्फिडन्स तुमचा वाढतो.
हं. हं, हं.
तर थोडं जास्त तयार आहे गेल्या सीझनपेक्षा.
<laughs> ओके. पण म्हणतात ना की आपल्या पाठीशी एक अनुभव गाठीशी असल्यानंतर आपण यावेळेला त्या सगळ्या गोष्टी माइंडमध्ये ठेवतो आणि मग रिॲक्ट होतो.
जी.
भाऊचा धक्का जेव्हा होता तर तेव्हा कधीतरी हायपर व्हायचा, कधीतरी सगळं एंटरटेनिंग व्हायचं. यावेळेला आता त्याची सगळ्याची सवय झाली असणार आहे. सो त्यामुळे रिलॅक्स माइंडमध्ये यावेळेला होस्ट होणार आहे का थोडंसं तसंच रूप पाहायला मिळणार आहे?
काय आहे ना की ते कंटेस्टंटवर डिपेंड असेल की त्यांनी जर मला रिलॅक्स ठेवलं तर मी रिलॅक्स असेल, त्यांनी जर मला रागात आणलं तर मग मला त्याचा विचार तेव्हा करावा लागेल.
<laughs> हं. ओके.
पण काय आहे ना की बिग बॉस असा गेम आहे की तुमचं पेशन्स टेस्ट करतं, तुमच्या सगळ्या क्वालिटीज टेस्ट करतं, तुम्हाला अशा दुविधावर जाऊन उभं करतं की तुम्हाला कळत नाही की निर्णय कुठला घ्यावा.
हं.
त्या निर्णयामुळे तुम्ही प्रॉब्लेममध्ये येऊ शकता, तुमचे मित्र येऊ शकतात, तुमचा ग्रुप येऊ शकतो किंवा कंप्लीट हाऊस येऊ शकतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरचे पण जज करणार आहेत आणि बाहेरचे पण जज करणार आहेत.
एक्झॅक्टली. हं. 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 बरोबर.
तर हा गेम खरं म्हणजे बऱ्याच लेवलवर खेळला जातो आणि शेवटी किती जरी झालं तर तुम्ही इंडिव्हिज्युअलच आहात त्या गेममध्ये आणि तो गेम तुम्ही कसा खेळताय ही सगळी कसोटी असतेच लागलेली.
हं. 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 पण कधीतरी असं होतं ना, की आता तुम्हाला प्रत्येक वेळेला असं विचारलं जातं, की तुम्ही आतमध्ये असतात तर काय केलं असतं? बट तुम्हाला काय वाटतं जेव्हा तुम्ही बाहेरून सगळं बघता, आतमध्ये गेल्यानंतर सगळं तुम्ही म्हणालात तसं सगळं डिपेंड असतं एकमेकांवर. बाहेरून जेव्हा बघता तेव्हा छान वाटतं, की कदाचित आपण जाऊ शकलो असतो का नाहीच अजिबात?
नाही, आता सगळ्या होस्टचं जर बिग बॉस झाला तर मग मला जाता येईल.
<laughs> ओके.
सगळ्या सगळ्या लँग्वेजेसचे होस्ट गोळा करून जर एकदा बिग बॉस सीझनमध्ये टाकले तर मग आम्ही जाऊ.
<chuckles> हं. ओके. पण तरी यावेळेला असं कोणी सल्ला दिलाय घरातल्यांनी? मागच्या वेळेला जसं बघितलं सगळ्यांनी तुम्हाला होस्ट करताना, ती पहिलीच वेळ होती. तर यावेळेला असा सल्ला दिलाय, की यावेळेला थोडंसं काहीतरी चस्का-मस्का पाहिजे, काहीतरी एंटरटेनिंग हवंय. तर रितेश भाऊंकडनं तसं काहीतरी वेगळं येईल यावेळेला कट्ट्यावर खास, जेव्हा भाऊचा धक्का असेल तेव्हा?
हा, मी सल्ले फक्त क्रिएटिव्ह टीमचे घेतो, घरच्यांचे घेत नाही बिग बॉस होस्ट करताना.
<chuckles> ओके. ओके.
कारण काय, माझे घरचे सुद्धा प्रेक्षक म्हणूनच मी त्यांच्याकडे पाहतो.
<chuckles> राइट.
सल्ले आपले जेवढे क्रिएटिव्ह टीम आहेत, काय केलं पाहिजे काय नाही. कारण काय असं वाटतं की ॲक्च्युली तसं काही घरच्यांनी सल्ला तसं दिला नाही मला की असं करायला पाहिजे किंवा ॲक्च्युली <chuckles> पहिल्या सीझनमध्ये पहिल्यांदा जेव्हा मी रागवलो होतो ना किंवा रागात आलो होतो, तर माझ्या आईंना फार त्रास झाला होता त्याचा.
हं. हं. हं.
त्या म्हणाल्या होत्या मला की हे काय केलंस तू,
<laughs>
<laughs> असं कोण बोलतं का? <laughs> म्हणालो नाही, आता काय त्या सिच्युएशनला मला तसं करावं लागलं.
हं.
पण तसं वागलो की मग माझ्या आईंना ते जास्त आवडत नाही. ते म्हणतात आपण असं करू शकत नाही, आपण बोललं नाही पाहिजे असं.
हं. बापरे!
पण आता
कठोर व्हावं लागतं.
तो एपिसोड आला की मग आईंना म्हणतो हा जरा स्किप करा,
<laughs>
तुम्हाला सांगतो मी पुढचा कोणता एपिसोड पाहायला पाहिजे तुम्ही.
<laughs> ओके. पण आई पहिल्यापासून फॉलो करतात बिग बॉस का तुम्ही जेव्हापासून होस्ट करायला लागलात?
आई मला फॉलो करतात.
ओह! वाह! छान आहे. पण ह्याच्यानंतर जेव्हा आता तुम्ही होस्ट करणार आहात पुन्हा एकदा, मागच्या वेळेला कंपॅरिझनचं थोडंसं तुम्ही म्हणालात सुरुवातीलाच, की आता तुम्ही बिनधास्त आहात. पण या वेळेला थोडंसं काय होतं, की आपण हार्श बोलतो किंवा एखाद्याची साईड घेऊन बोलल्यानंतर असं होतं, की थोडंसं ट्रोलिंग होतं. मग ते तुमच्या पर्सनल काही गोष्टींवर पण असतं, की तुम्ही का असं रिएक्ट झालं किंवा असं नव्हतं व्हायला पाहिजे.
हा.
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मागचा एक्सपिरियन्स घेऊन कसं आता याकडे बघणार आहात?
काय ना, ट्रोलिंग आता हा जे कॅमेरा समोर आहेत हा एक त्यांचा आहार आहे.
हं.
जसं आपण ब्रेकफास्ट, लंच, ट्रोलिंग, डिनर हे घेऊन झोपायचं, त्याचा जास्त विचार करायचा नाही.
<chuckles> हं.
हे हा तुमचा एक आहार आहे. तर त्याच्या आता काय तो आपण विचार करतो का, अरे आज लंचमध्ये आपण काय खातो, करतो कधी कधी, पण असं नाही आज ट्रोलिंगमध्ये आपण काय खाऊया <laughs> असं नसतं कधी.
हं. <laughs> ओके.
तो काय ते डेझर्ट आहे, जे येईल ते आपलं गप खाऊन पुढे निघून जायचं, जास्त विचार नाही करायचा.
ओके. बरं. यावेळची आम्हाला थीम वेगळी पाहायला मिळते. दरवाजांची थीम आहे आणि माझ्या मते कदाचित स्वर्ग नरक अशी ही चर्चा आहे.
जी हो, वाव, मला पण माहीत नाही
असं आम्हाला कळतंय. आता आम्हाला अजून एक्झॅक्ट माहिती नाही. पण <laughs> तुम्ही जरा आम्हाला त्याच्याविषयी थोडं इलॅबोरेट कराल तर बरं होईल.
स्वर्ग नर्क म्हणजे आता मी जसा रिॲक्ट करेन तसं त्यांचं स्वर्ग किंवा नरक मिळेल. पण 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 मला वाटतं की दरवाजे, एका दरवाजाने तुम्ही आत येणार आहात, पण आत आल्यानंतर शेकडो दरवाजे तुमचं स्वागत करतील आणि प्रत्येक दरवाजाच्या पाठीमागे काही ना काहीतरी लपलेलं असेल, दडलेलं असेल, सरप्राईजेस असतील, काही तुम्हाला सुखद धक्के मिळतील, काही शॉकिंग धक्के मिळतील, निर्णय मिळतील, काय बऱ्याचशा गोष्टी आहेत जे मी सांगू शकत नाही.
<laughs> ओके. अच्छा. हं. ओके. बरं. बरं, सगळा महाराष्ट्र तुम्हाला भाऊ म्हणतो आणि तुम्ही ज्यांना भाऊ म्हणतात ते सलमान भाऊ.
जी.
त्यांच्यापासून खरं तर सुरुवात झाली.
जी.
त्यांच्या जेव्हा ते एंड होत होता बिग बॉस हिंदी, तेव्हा आपल्या लॉन्चिंगसाठी तुम्ही तिथे गेलेलात.
जी.
सो भाऊंकडनं काय सल्ला आहे? अर्थात त्यावेळेला तर त्यांनी तुम्हाला दिलाच आहे, पण असं असतं ना की तुम्ही मोठ्या भावाकडनं सल्ला घेता, सो त्या मोठ्या भावाकडनं तुम्हाला काय सल्ला मिळाला?
नाही, मला वाटतं की सलमान भाऊने प्रेमच दिलं आणि ते सहसा कोणाला जास्त सल्ले देत नाहीत.
एक्झॅक्टली.
आणि मला वाटतं की बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडे पाहून अब्झॉर्ब करून इम्प्लिमेंट करण्यासारख्या आहेत, त्या आम्ही करतोय.
हं. ओके. नवीन टीम आहे अर्थात, तुम्ही म्हणालात तसं क्रिएटिव्ह टीम नवीन आहे. जिओ हॉटस्टार.
नाही, नाही, क्रिएटिव्ह तीच आहे हो, नवीन नाही आहे.
ओके.
सीझन नवा आहे.
<laughs> सीझन नवा आहे, बाकीच्या जिओ हॉटस्टार आता एकत्र आलेला आहे.
हां, Correct, correct.
So त्यासंबंधी म्हणजे तसे काही वेगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स तुम्हाला फॉलो करायला लागणार, कारण लास्ट टाइम थोडासा
नाही, मला वाटतं की पहिलं कलर्सच होतं. आता जिओ हॉटस्टार आल्यामुळे याची रीच अजून वाढलेली आहे.
हं. हं.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकू.
हं.
आणि काय होतं की पहिलं कलर्स टीम होती, पण आता जिओ हॉटस्टार आल्यामुळं ते डबल पॉवर झालेलं आहे.
हं, हं, हं.
सतीशजी पण आता आलेले आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स दांडगा आहे आणि त्यांनी ऑलरेडी स्वतः प्रूव्ह केलेलंच आहे ज्या प्रकारे स्टार प्रवाह आता एका पिनिकलवरती आहे आणि त्यांचं पण मार्गदर्शन ह्या शोला लाभलेलं आहेच.
हं. येस. हं, हं, हं. बरं, जाता जाता एकच विचारेन की मागचा सीझन जो आहे तो 70 दिवसांचा होता. यावेळेला हा सीझन 100 दिवसांचा असणार आहे का? ही माहिती तुमच्यापर्यंत आलेली आहे का? आणि आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
हो हो, 100 दिवसांचा आहे, कारण मला 100 दिवसांचं पेमेंट आलेलं आहे.
<laughs> ओके रितेशजी.
70 दिवसाचं केलं त्यांचंच नुकसान आहे.
<laughs>
<laughs>
वा, हजरजबाबीपणा असतो तो असा जो रितेश भाऊंकडनं नेहमी आपल्याला पाहायला मिळतो. So thank you so much Riteish आणि all the very best पुन्हा तुम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.